हा दिसतं का दिसतं?
काय जी मोठी युट्यूबर आहे की तो दोन मिलियन सबस्क्रायबर होते.
हे बघा, तुम्हाला वाटलं पोरींची लिपस्टिक लावतो आणि आम्ही पण लावतो लिपस्टिक. लेस ला बांधायला पण पोरी ठेवल्या.
ही मोठी reel star, reel star, reel star आवाज. माझा नवराच ओळखते माझ्या फिलिंग, माझा नवराच ओळखते माझ्या फिलिंग. म्हणून तर एक वर्ष रील स्टार झाली रीना डार्लिंग. चिकी चिकी बुम बुम रीना डार्लिंग.
Jitesh Ghotkar आणि टीम या लवकर. Jitesh Ghotkar उभे राहा. हा, यस. रील स्पर्धा आपण आयोजित केली, त्या पाच विजेत्यांना आपण सन्मानित करत आहोत.
तर गाईज, नक्कीच बोललेला की आजच्या दिवशी क्राऊड असेल आपला, तर शंभर टक्के क्राऊड आणले पाहिजे.
तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या युट्यूब चॅनलमध्ये. तर गाईज, परत एकदा आम्ही आलो आगरी महोत्सवला. पहिले पण दिवशी येऊन गेलेलो, तर तो ब्लॉग बघितला नसेल तर लवकर जाऊन बघा. आज लास्ट दिवस आहे, शेवटचा दिवस आहे. तर चला कंटिन्यू राहा ब्लॉगमध्ये आपल्या. आज सगळं परफॉर्मन्स वगैरे आणि पहिल्या ब्लॉगमध्ये आगरी महोत्सव मी पूर्ण एक्सप्लोर केलेलाच आणि या ब्लॉगमध्ये पण तुम्हाला बघायला भेटेल आणि खूप मजा येईल आज. चला जास्त मराठी शुद्धी जास्त. तर गाईज, ज्या पूर्ण गोष्टी आपल्या पहिल्या ब्लॉगमध्ये एक्सप्लोर केलेल्या आहेत, तर एकदा बघितलं नसेल तर परत एकदा या ब्लॉगमध्ये बघा. इथे बघा गोंधळचा पण होता. आपण मागच्या वेळेस ब्लॉग बनवला, त्यामध्ये गोंधळाचा काही विषय नव्हता. इथं जात्याच आहे आणि इथं आपल्या पुऱ्यांच्या झोपड्या आहेत. बाकी ते साईडला वीट भट्टी वगैरे तुम्ही बघितलेली. पापड आण काय? हा दिसतं का दिसतं? फिरवा ना त्या तुम्ही, फिरवा का? फिरत नाही का? चाल बस. तर गाईज, सिंगर आशिष म्हात्रे.
अध्यक्ष राजूजी कोकरे साहेबांचं देखील या ठिकाणी शुभागमन.
तर गाईज चला, अशा तऱ्हेने आतमध्ये एंटर केले आपण.
त्यांच्या समवेत मनोजी पाटील स्वागत अध्यक्ष यशवंत सोमेसे काका पाटील साहेबांचं देखील या ठिकाणी शुभागमन झालेलं आहे.
त्या दिवशी पुरा खाली खाली होता, आज एकदम पॅक भरले. आज लास्ट डे आहे ना, म्हणून एकदम फुल पब्लिक आहे आज.
मनोहरजी पाटील साहेबांचं देखील आगमन.
आवडे मोठ्यांना घंटे नाही आणल्या. ए चल पोरू काचा या, चल ना पोरू.
दानकाशा मारतील दानकाशा.
वा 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 वा, मॉडेल बिडेल आणलं ना, त्यावेळी शूट चालू वाटतं त्यांची. ब्रो
धन्यवाद योगेश.
बरं आहे ना? तर गाईस, आपले महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब आहेत. बघू शकता महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब. ओ साहेब,
साहेब डायरेक्ट ताफा घेऊन येतात, बोल ना.
बेकार आहेत ना कमांडो.
काय
सिक्युरिटी पाहिजेच ना.
महाराष्ट्र राज्याचं वक्तृत्व
आवडा खराब आई शपथ.
पिंजरा पिंजरा आला.
एकनाथ ए बघ इकडे बघ, एकनाथ शिंदे आला असा ना, मी असा शंभरच्या स्पीडला रॉंग साईड का तर भाई काकाने उपड घातलेली.
ए घेतला त्याला ब्लॉग मध्ये.
कोणला भाई भाई तो असा आला इकडे बघ,
माझे माझे उपड घातले असते.
बर- बरोबर उपटे चालेल बाई.
ए, त्याचा ताफा असा आले ना, मी बगमॅन घेऊन आला.
हाय, तर आमच्या जितेशला सबस्क्रायबर कर, सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि त्याचं झाल्यावर माझ्या चॅनलवर या.
हा बिग फॅन.
ऐश तरे बिग फॅन, मी तुझी फॅन.
तर गाय जी मोठी युट्यूबर आहे की तो दोन मिलियन सबस्क्रायबर होतं पहिले, आता नवीन चॅनल खोलले तर सपोर्ट करा त्याला.
विकला हो. आणि इन्स्टावर पण मला फॉलो करा, ऐश तरे म्हणून आयडी आहे माझी.
काय गरज आहे अण्णा, बस ना, आम्हाला फॉलो करायला सांग ना.
माझ्या नंतर जितेशला पण फॉलो करा आणि जितेश नंतर मला पण फॉलो करा, बरोबर का?
चालेल, परत फोन आले हो परत मला.
त्यांनी जिंकली.
तर गाईज रील स्टार पीएम
त्यानंतर जिल्हा परिषदेला निवडून खर्डी या
ब्लॉगर आहे ना तरी कधी जण.
बोल ना, काहीतरी बोल ना, दोन शब्द काहीतरी
काय बोलू रे?
दोन हजार बारा साली
बोल ना.
अरे बोलायची गरज काय, एवढा चिकना गोड गोड दिसतो मी.
विजय संपादन केलं. दोन हजार दहा साली शिवसेना
लिस्टिप का
लिपस्टिक लाव ना,
पक्षाचे जिल्हा प्रमुख म्हणून
लावले रे आता बस.
लाव ना, थोडीशी लाव ना.
त्यांनी कार्यभार सांभाळला.
तर गाईज हे बघा, तुम्हाला वाटलं पोरीच लिपस्टिक लावता, आम्ही पण लावतो लिपस्टिक.
त्यामध्ये त्यांनी आपल्या नेतृत्वाखाली भिवंडी पूर्व मतदारसंघातून शिवसेनेचे आमदार रुपेश लक्ष्मण
आवरीत
लागली नाही, लागली नाही,
म्हात्रे यांना
झाले
अरे लाव अजून.
लागली, नीट लाव ना.
निवडून आणले. त्यानंतर त्यांनी सलग दोन हजार चौदा
लावली रे.
किती गोंडस गाईज, माझा शाळेतला मित्र, बॅच पार्टनर.
श्री प्रमोद सुधाकर दिवाणे, महसूल मंत्री देवकीबाई सुधाकर दिवाणे वडवली, अतिशय गरीब घरातील हा सर्व परिवार वडवली गावामध्ये सुवर्ण मातीशी नाळ जोडून या देवानं आपल्या सर्व मुलींना शिकवलं, वाढवलं आणि चांगल्या घरामध्ये या मुलींचा विवाह संपन्न
तुम्ही ब्लॉग बघला का अख्खा तुझा? मध्ये- पहिले स्टार्टिंगला टाकले ब्लॉग मध्ये. <laughs> दुसरा दिवस आहे, तू रोज येतोय. आमच्या मित्राने बिझनेस चालू केले तर त्यांना जरा सपोर्ट करा. पुढच्या वर्षी आज आजचा दिवस आहे, पुढच्या वर्षी या.
नेण्याचं काम या ठिकाणी आपण केलं.
तर चला मित्रांनो, जवळून जाऊन बघू आपले महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब भाषण काय करतात.
भाजीपाला पण तो ओरिजिनल बघितला. टोमॅटो, वांगे, मिरची, फ्लावर ऑर्गॅनिक आहे ना.
भाजीपाला काय
आणि आणि असं बघत बघत सगळे या ठिकाणी पोचतात. आणि खरं म्हणजे खरं आहे की आपली संस्कृती, आपली परंपरा आपण जोपासलीच पाहिजे, ती वाढवली पाहिजे. कारण शेवटी आपली
ओके, thank you. ऋतिक पाय दुखायला लागले यांच्या मागे फिरून फिरून. टकलू आहे का तू टकलू?
तर गाईच वैताग आला यांच्या बरोबर फिरून फिरून, नुसता अख्खीकडे गोल गोल फिरवत लागले.
याने आणले हिला फिरवाला. अरे दादा,
काय बोल
किती वाजता सोडवलं त्याला काल भावाला तुझे?
साडे दहा वाजता.
आणि अशा तऱ्हेने शिंदे साहेब चालले. कुठे आहे शिंदे साहेब? हे बघ कुठे आहे रे?
त्यांचं सहकार्य भिवंडी आगरी महोत्सव असतो. सातत्याने महत्वाचे प्रोव्हायडर
तर चला, अशा तऱ्हेने आता सगळे प्रोग्राम होतील. आपल्याला घेताना का बघू शकतो.
व्यासपीठावर यावं. ज्यांचं मोलाचं सहकार्य पक्षीताई पाटील, तालुका संघटक Deepak आपण व्यासपीठावर या.
शिंदे साहेब चालले घरी. काय रे, कुठं होता कधीपासून? Bye चला मग जाऊ आता. बुटांच्या लेसला बांधायला पोरी ठेवल्या.
कशाला माहिती का, दहा रुपये कमी गेले निघत.
ए थोडस फॉलोअर्स वाढलं म्हणून भाव खायला लागला का?
मोबाईल पडले भाऊ.
ए थोडस फॉलोअर्स वाढलं म्हणून भाव खायला लागला का?
काय काय
हा थोडस फॉलोअर्स वाढलं म्हणून भाव खायला लागला का? हा बोल ना आता.
गपचूप येते ना तू, मला सांग ते आल्यावर मला फोन कर.
हा गपचूप. किती दिवस आला आगरी महोत्सवला? किती दिवस आला? हा मग मी किती दिवस आला?
सांगतो तुला कारण एकदा फॅमिली दिवस.
दोन दिवस झालं. अरे गप गप गप.
अरे मोबाईल सापडला नाही रे, डिस्प्ले घालवला.
काय घालवलं मला माहित आहे.
इथे येऊन
ए आपले ना करिअर लक्ष दे.
तुला सांगू का आता?
Sarpanch Sarpanch काय तुझा पार्टनर तिकडे ना तू इकडं
Sir big fan sir. त्यावेळी जरा ब्लॉगर मोठी माणसं
सोरला काय? सोरला काय? हा आता ब्लॉग व्हायरल व्हायला लागला ना, मग कसं काय बोलू तिकडे?
ए नको ना.
जशा स्त्रियांना जशा मर्यादा आहेत तशाच पुरुषांना सुद्धा आहेत. या दोन्ही वर्गांनी जर आपल्या मर्यादा समजून आपल्या महाराष्ट्राची सण आपल्या महाराष्ट्राची नव्हे नव्हे तर भारताची संस्कृती. जय श्रीराम, नारी शक्तीचा विजय असो.
जय श्रीराम, विजय असो.
धन्यवाद. कारण
अगो आई, तो तुमचा जमाना वेगळा होता, आता जमाना बदलले. आता जवानी ग. हम्म, आम्हाला फोटो काढायला लागतात, रील्स बनवायला लागतात ना.
ही मोठी reel star, reel star.
Reel star आवाज. माझा नवराच ओळखते माझ्या फिलिंग, माझा नवराच ओळखते माझ्या फिलिंग, म्हणून तर एक वर्ष रील स्टार झाली रीना डार्लिंग. चिकी चिकी बुम बुम रीना डार्लिंग.
वा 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 वा
वा,
वा वा वा.
डार्लिंग बघा डार्लिंग कशी चव्वाची वारली.
ए कोणला का बोलते? वारली कोणला बोलते?
ए तुला बोलते तुला, तू वारली ना.
हा मी कवरी फेमस हो, तुला माहिती आहे का? ए सर, नऊ मिलियन फॉलोअर्स आहे माझे, नऊ मिलियन फॉलोअर्स.
काय बात करता.
हा न तो गोल्डन प्ले बटन.
Jitesh Ghotkar आणि टीम या लवकर. Jitesh Ghotkar उभे राहा. हा यस, रील स्पर्धा आपण आयोजित केली, त्या पाच विजेत्यांना आपण सन्मानित करत आहोत. तीन नंबर चिराग पाटील आणि टीम.
हॅलो. आणि ब आली ब. काय जबरदस्त रील बनवलं होता ब ने.
तर गाईज फायनली
कोणत्या बघू आकार म्हणे कर आरवा काय आरवा थंबनेल लागायला.
हे पाहून भाऊ, पाहून ये ना, फोटो कर ना आपला. ये ना तू, ये इकडे. मग बोल ना, बोल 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 बोल, काहीतरी बोल.
तर गाईज नक्कीच बोललेला का लास्टच्या दिवशी क्राऊड असेल आपला, तर शंभर टक्के क्राऊड आणले पाहिजे.
खूप छान, त्याचा आवाज सुद्धा छान झाला होता. पुढील परफॉर्मन्स बालाजी ग्रुप हायवे दिले डीजे.
चांगला पिसले बघ.
Thank you, thank you.
अरे चालू नाही.
तर गाईज, रील स्टार चिराग नाईक भेटले आपल्याला, मोठा युट्यूबर.
कॉंग्रॅच्युलेशन भाऊ, चार नंबर आल्याबद्दल तुमचा रील्स मध्ये.
धन्यवाद, धन्यवाद. तुमच्या तुमच्या आशीर्वादाने सगळं चालले. काय चा- जरा चॅनलचं आमचे कर ना प्रमोशन कर काहीतरी, सबस्क्राईब करायला सांग.
आमचा जितेश भाऊला सगळ्यांनी सबस्क्राईब करा. जितेश भाऊ आमचा खूप मेहनत करतो.
हा.
लाईक, सबस्क्राईब, कमेंट सगळं करा.
या बोलण्याचा गरजेचं होता.
मालिक मालिक, इसको बोलना नहीं आता है, गुंगा है गुंगा. कितने का है, कितने का है पूछ रहे? साठ रुपए का वो बोल रहे पचास ही देंगे, पचास ना? हाँ, पचास.
हा, हा.
गुंगा बोला.
गुंगा बोला.
हॅलो हॅलो.
ए नको, चाललो मी, चाललो चाललो.
आम ना अं, हे बघा आता, मी चालत येतो मधल्या साईडच्या तर पोरा पोरा ना चिल्लर येतो आता, बरोबर चिल्लर येतो ना, इकडे येतो ना करता बरोबर.
काहीच कोणचा काय ना कोणचा काय बघा. आणि इथं रील चालू केल्या, फिरून पण देत नाही नुसता या कंटेंट कर, त्या कंटेंट कर. हे घे ना पटापट, काय टाइमपास लावले रे?
थांब भाई, कंटेंटला मेहनत आहे भाई. डायरेक्ट आपण करायचा म्हणून करीत नाही, करायचा प्रोफेशनल करायचा आणि शंभर टक्के द्यावाचा आपला असा विषय.
दोनशे के.
दोन दोनशे के.
दोनशे के. बोल बोल, क्या है?
पहले वीडियो बनाओ, फेमस हो.
हा
बिस्किट धुवा वाले भाई.
ते कसं दोन निघतं?
अरे आमचा पप्पा कुत्र्यासारखा मला कुत्र्यासारखा असा दूर
याला हात लावतो ना मी.
थंड राहता भाई, थंड राहता.
हा काय धंदा आहे का बाबा? हा ए नको ठेव तुझे पैसे नको घेऊ. किती रुपयाला या?
ए भैयाला भेटला भैया.
ए ए नको. हे काय कोयला केला तुम्ही सगळा? काय काय ते आयला तू आकलते डायरेक्ट आम्हाला.
तेल पडेगा, तेल पडेगा गाडी. लॉलीपॉप चालले काय?
तर काय बघू शकता गुलाबजामुन मंचुरियनच्या दुकानात गुलाबजामुन. ए बाबा
काय रे भैया, नक्की मंचुरियन का गुलाबजामुन आहे?
आमचा उपास चालू झाला म्हणून आम्ही इथं आल्यावर, नाही तर आम्ही पापलेट खायला गेलो असतो.
हा गुलाबजामुन का?
खरंच आता माझी इच्छा होती आज खायची.
कसा असेल गुलाबजामुन? हे बघ, हे मी काय सांगतो, आता पैसे देत नाही तू इथे ये शिवाजी चौकात आपले, सॉरी छत्रपती शिवाजी महाराज चौकान आहे.
या कितीला? हे छत्रपती शिवाजी महाराज चौक बोल नॉनसेन्स. तर गाईज बघू शकता पन्नास रुपयाला. अरे लुटवायला घेतले लोक आपल्याला, काय बोलायचं आहे ना.
पन्नासचा कोबी आणला मस्त बनवून खाऊ ना.
हो <laughs> चार पाच प्लेट होतील. पे ना पे.
लालच्या लालच्या गाईस
तर गाईज जेवले नाही आता जवळजवळ दीड वाजलं. हे मंचुरियन जोर घेतले हो नूडल्स.
ह्यो काय विषय माहितीये का? म्हणा ना
हाय यो रामा ग रामा
ए, माझ्या प्रेमाचा
करू नको ड्रामा. चला मग गाईज आता वाजले जवळजवळ दीड वाजले रात्रीचे. आता आम्ही चाललो घरी. घरच्या फोन यायला लागलं आणि या गोष्टीसाठी मागच्या
गाईस तर हा जो तुम्ही या बघता ना अवॉर्ड बघता, त्याच्या मागे एक कहाणी आहे, तुम्हाला सांगू का? अं, जे गेल्या एक वर्षापूर्वी आम्ही दोघं ना इथं फिरत होतो आणि काय विषय माहितीये का, आजूबाजूचे जे छोटे मोठे रील स्टार आहेत ना, हा तर त्यांच्या जोडीला म्हणजे फॅन लोक फोटो काढत होते बरोबर.
रील स्टार्ट
तर या जे मनानं माझ्या मनानं तेव्हा आम्ही बिगिनर होतो, म्हणजे असं थोडा थोडा म्हणजे अं, या होतो रील बनवत होतो कंटिन्यू, पण आपला तेवढा काही या नव्हता पहिले, म्हणजे आता जितेश भाऊ आहे तसा फेमस नव्हता. अं, ते टायमात जितेश भाऊ काय बोललेले माहिती का, तिथं ग्राउंडवर राहून बोलते पद्म्या, बोलते आपलं केव्हा दिवस ये- येतील हा ना, आपण केव्हा स्टेज जाऊ. तर काही तुम्हाला एकच सांगेन, करून दाखवला करून दाखवले हा.
करून दाखवला,
एक एकच वर्ष लागलं, एक वर्ष पण नाही लागला आम्हाला,
एक वर्षाला नाही शब-
एक वर्ष मध्ये लागला,
एक वर्ष पण नाही
शब्द दिला होता याला, आमचा दोघांना शब्द झाला होता का बीजे वर्षी आपण स्टेजवर नक्की दिसणार. तर काय शंभर टक्के या वाघांनी या वाघांनी करून दाखवला.
करून दाखवला.
समजलं ना गाई? मी एकच सांगी सांगेन, स्वतःवर विश्वास ठेवा आणि हा, लोकांच्या भरोश्यावर येऊ नका. बस तुम्ही करशाल ना त्या स्वतःवर एकट्यावर लक्ष द्या, बाकी लोकांना लक्ष नका देऊ.
तुमचा टार्गेट आहे ना, तो टार्गेट लक्ष द्या, बाकी कोणत्याकडे लक्ष देऊ नका. तर चला पूर्ण ब्लॉग बघा.
एकच पक्ष.
माझ्यावर लक्ष.
ए,
माझ्या असू द्या,
त्याच्यावर लक्ष.
माझ्या मोबाईल मध्ये शूट केले Jitesh Ghotkar चॅनल सबस्क्राईब करा.
नाही नाही गाईज, माझ्या मोबाईल मध्ये शूट केले प्रज्ञेश होतारी, तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब कर.
ए माझे माझे
ए
आगरी महोत्सव संपल्यावर भेटला काहीतरी बोल ब्लॉग मध्ये आता.
आगरी महोत्सव मध्ये आल्याबद्दल तुमचे धन्यवाद करतो मी.
<laughs> बस.
तर चला गाईज, जाम टाइम झाला, जवळजवळ आता दोन वाजायला आलो, दीड वाजता निघलेलो.
ओय दादा, मी काय म्हणतो,
आता आपल्या ब्लॉगला आपण एंड करूया. ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
सगळंच करा.
तुम्ही सबस्क्राईब करत नाही, करा.
हा अं, मी काय म्हणते, अं, तुला यंदा आपल्याला चौथा क्रमांक भेटले बरोबर.
बोल. पुढच्या वर्षी टॉपला भावा.
पुढच्या वर्षी कंटेंट असा बनवायचा ना का कोणाला आजूबाजूला ठेवायचा नाही, बरोबर आहे का नाही?
नाही नाही नाही, ओल ओल वर्षी.
गाईज गाईज ओळखी व काही नंबर प्राइस ते आजू पेड पण.
हा ते झालं.